श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांचा आषाढीनिमित्त पार पडला रिंगण सोहळा. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहानभूक हरली रे, जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम माऊली अशा या माऊलींचा जयघोष करीत श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक शाळेची आषाढ दिंडी संस्थेचे सचिव दिलीप शेठ अजमेरे, राहुल अजमेरे यांनी दिंडीला शुभेच्छा देऊन दिंडीचे प्रस्थान झाले. पूर्व प्राथमिक शाळा व प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला. विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केलेले बालचिमुकले डोक्यावर तुळशी, गळ्यात टाळ, विठ्ठल नामाचा गजर करत दिंडी निघाली. या दिंडीमध्ये पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी वृक्षदिंडी देखील, वाचन संस्कृती टिकवण्यासाठी ग्रंथदिंडी देखील काढण्यात आली. सावता महाराज मंदिरापुढे रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा रिंगण सोहळा पाहून ADCC बँकेचे शाखा अधिकारी दीक्षित मॅडम तसेच माळी बोर्डिंगचे अध्यक्ष बाळासाहेब पांढरे अक्षरशः भारावून गेलेत. दिंडीपुढे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन दर्शन व प्रसादाचा लाभ घेऊन पुन्हा शाळेकडे निघाली. या सोहळ्यास शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व पालकवर्ग यांनी मोलाचे सहकार्य केले.